चळवळ रुजवण्याचं काम केलं, वाढवण्याचं काम केलं, सर्व दूरपर्यंत पोहोचण्याचं काम. नंतरच्या काळामध्ये माझ्या वसंतराव नवऱ्यांना तिकीट दिल्यामुळं त्यांनी तिकडं शिवसेनेमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. हा सगळा इतिहास तुम्हाला माहिती आहे. मुंबईमध्ये जातात, पुण्यामध्ये जातात, गेल्याशिवाय इलाज नसतो. मग इथं काय केलं पाहिजे? इथं वेगवेगळ्या पद्धतीनं संस्था चालल्या पाहिजे. इथं कारखानदारी आली पाहिजे. सुपा परिसरामध्ये आपण MIDC develop केली. इकडं विंडमिलच्या निमित्तानं वाऱ्यापासून वीज तयार करण्याच्या करता अनेक टेकड्यांवर विंडमिल उभ्या केल्या. त्याच्यातून माझ्या भागातल्या मुलांना मुलींना रोजगार मिळावा, किमान 80% तरी माझ्या पारनेरचे लोक तिथं कामाला लागावे. परंतु तसं त्या ठिकाणी घडलं नाही. एक तर या सगळ्याच्या बाबतीमध्ये काम करत असताना आपण सगळ्यांनी बघितलं की स्वर्गीय वसंतदादा पाटील, तसंच पद्मश्री विखे पाटील, तसंच वसंतराव नाईक, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण या सर्वांनी मिळून महाराष्ट्रामध्ये फार वर्षापूर्वी सुरुवातीच्या काळात महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हा सहकार चळवळ रुजवण्याचं काम केलं, वाढवण्याचं काम केलं, सर्व दूरपर्यंत पोहोचण्याचं काम. मित्रांनो, पारनेरकरांनो एक गोष्ट विचार करा, इथल्या पतसंस्था इतक्या चांगल्या होत्या, कुणी अडचणीत आल्या, कुणी त्याच्यामध्ये पैसा खाल्ला, कुणी बोगस प्रकरण केली, त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसाच्या ठेवी कशा?